घरामध्ये या ठिकाणी झाडू कधीही ठेवू नका. जय श्रीकृष्णा. नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या घरातील महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत, जे आपल्याला अवश्य माहिती पाहिजे. या एका गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये खूप काही बदल घडून येतात. आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती असण्यासाठी शास्त्रामध्ये असे अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. त्यातील एक गोष्ट आपण पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे, शास्त्र सांगते की घरामध्ये चांगल्या गोष्टी घडून येण्यासाठी आपण काही वस्तू या योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या घराची व आपल्या सदस्यांची प्रगती होत राहते. तर आपण आज झाडूबद्दल माहिती पाहणार आहोत. शास्त्रानुसार घरात झाडू कोठे ठेवू नये व ते झाडू त्या ठिकाणी ठेवल्यामुळे त्यापासून होणारे परिणाम या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. भारतीय वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार झाडू हा केवळ स्वच्छतेसाठी उपयोग होणारा वस्तू नसून त्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव असतो. झाडूला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते, त्यामुळे त्याच्या योग्य किंवा अयोग्य ठिकाणी ठेवण्याने घरात सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. zhadu ठेवण्याचे महत्त्व आणि त्याचा दैनंदिन जीवनावरील आपण प्रभाव पाहूया. तर प्राचीन हिंदू शास्त्रामध्ये विशेषतः वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र झाडूला एक पवित्र वस्तू मानले गेले आहे. असे मानले जाते की जर झाडू चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या पद्धतीने ठेवले तर घरात संकटे येऊ शकतात. यामुळे आर्थिक नुकसान, मानसिक तणाव, घरगुती कलह आणि आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. आपण अजिबात या ठिकाणी झाडू ठेवू नये, ज्यामुळे आपल्या घरामध्ये संकटे यायला सुरुवात होतात. याबद्दल माहिती पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण पाहूया की झाडू कोठे ठेवू नये. मुख्य दरवाजावर दरवाजाजवळ झाडू अजिबात ठेवू नये. मुख्य दरवाजा हा घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येण्याचे स्थान आहे. जर येथे झाडू ठेवले गेले तर घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह थांबतो. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, आर्थिक अडचणी निर्माण होतात आणि घरातील लोकांना सतत त्यांच्या कामामध्ये अडथळे जाणवतात. दोन, पूजेच्या खोलीत किंवा देवघरात झाडू अजिबात ठेवू नये. झाडूला अपवित्र मानले जाते, त्यामुळे ती पूजेच्या खोलीत किंवा देवघरात ठेवू नये. असे केल्यास देवता अप्रसन्न होतात आणि घरात अशुभ संकटांचा प्रभाव जाणवतो. वास्तुशास्त्रानुसार झाडूला देवतांच्या स्थानाजवळ ठेवणे हे मोठ्या अशुभतेचे लक्षण मानले जाते.
तीन. किचनमध्ये झाडू ठेवणे हे चुकीचे आहे. स्वयंपाकघर हे घरातील समृद्धी आणि आहाराच्या स्रोताचे स्थान आहे. जर येथे झाडू ठेवले गेले तर घरातील अन्नावर वाईट परिणाम होतो, घरातील सदस्यांचे आरोग्य बिघडते आणि धनसंपत्तीचा नाश होतो. चार. झाडू उघड्यावर ठेवणे टाळावे. झाडूला घरात कुठेही उघड्यावर ठेवणे टाळावे. असे केल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे ही एका सुरक्षित ठिकाणी लपवून ठेवणे आवश्यक आहे. पाच. झाडू उभे कधीच ठेवू नये. झाडू नेहमी आडवी ठेवावी. झाडू उभी ठेवली तर घरात कलह वाढतो, घरातील लोकांमध्ये वाद होतात आणि मानसिक तणाव वाढत जातो.
सहा.
झाडू अंथरुणाखाली किंवा बिछाण्याच्या जवळ अजिबात ठेवू नये. झाडू बिछाण्याच्या जवळ किंवा अंथरुणाखाली ठेवल्यास घरातील लोकांना रात्री भय आणि वाईट स्वप्ने पडू शकतात. तसेच मानसिक अस्वस्थता वाढते आणि शांत झोप मिळत नाही. आपण झाडू कोठे ठेवू नये याबद्दल तर माहिती पाहिली आहे, तर मग आता आपण झाडू कोणत्या ठिकाणी ठेवावे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सतत वातावरण प्रसन्न आनंदी राहील. तर झाडू आपण कोठे ठेवावे? झाडू नेहमी स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावे. घराच्या पश्चिम किंवा दक्षिण दिशेस ठेवणे शुभ मानले जाते. झाडू बंद जागेत ठेवावी जेणेकरून ती सहज दिसणार नाही, म्हणजे एखादी बंद खोली असेल तर तीही चालते. रोज रात्री झाडू योग्य ठिकाणी ठेवून झोपावे. आता आपण पाहणार आहोत झाडू संबंधित महत्त्वाचे नियम. या नियमांचे व्यवस्थित पालन केल्यामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये टिकून राहील व तिचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. संध्याकाळी झाडू मारू नये असे तर आपली आई किंवा आजी म्हणतच असते. तर वास्तुशास्त्रानुसार पाहूया. सूर्यास्तानंतर झाडू मारल्याने घरातून लक्ष्मीदेवी निघून जाते आणि दारिद्र्यता येते. त्यामुळे शक्यतो सकाळी किंवा दुपारी झाडू मारावी. झाडूचा अपमान करू नये. झाडूला पाय लावणे, तिला तुटक किंवा खराब अवस्थेत ठेवणे अशुभ मानले जाते. असे केल्याने आर्थिक नुकसान आणि दुर्भाग्य येऊ शकते. नवीन झाडू अमावस्येला आणणे शुभ मानले जाते. तर अमावस्येला नवीन झाडू आणल्याने घरात संपत्ती वाढते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. झाडूशी संबंधित काही धार्मिक समजुती आणि उपाय आपण पाहूया. तर शनिवारच्या दिवशी झाडू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर घरात सतत आर्थिक समस्या असतील तर झाडूच्या काडीने थोडे मीठ टाकून घरात झाडू मारावी. यामुळे वाईट शक्ती दूर होतात. झाडूला नेहमी स्वच्छ ठेवा आणि तिचा योग्य प्रकारे उपयोग देखील करा.
झाडू हा फक्त स्वच्छतेसाठी नसून तो वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव टाकू शकतो. योग्य ठिकाणी झाडू ठेवल्यास घरात सुख समृद्धी येते आणि चुकीच्या ठिकाणी ठेवल्यास संकटे येऊ शकतात. त्यामुळे आपण वरील नियमांचे पालन करून घरात शांती, समृद्धी आणि आनंद टिकवता येतो. तर तुम्ही सगळ्यांनी झाडू संबंधित माहिती पाहिली असेलच. या व्हिडिओमधून तुम्हाला समजून गेले आहे की झाडू योग्य ठिकाणी ठेवणे किती महत्त्वाचे आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवीन नवीन माहिती या चॅनलवर तुम्हाला मिळून जातील, ते तुम्ही पहा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.